खूप खूप धन्यवाद. विद्यार्थ्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या शिक्षक दिनाच्या.
थांबा थांबा
मित्रांनो, आज जो शिक्षक दिन आहे ना, हे सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असतो आणि सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याच नावानं तो साजरा केला जातो.
थांबा, आताच नाही, लास्टला टाकायचं, लास्टला. लास्ट टाका मला.
परंतु खरोखर म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा शिक्षक दिन महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावानं साजरा करायला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात मागास असलेले मुलं मुली आणि ह्या सर्वांसाठी प्रयत्न करणारे हे एक दाम्पत्य, ती जोडी म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी या दोघांनी मिळून हे एवढं मोठं कार्य हाती घेतलं की ज्या मुलींना शिकण्याचं आवड नसायची किंवा समाजाकडून चुकून आवड लावल्या गेली नसेल असल्यांना त्यांनी आवड लावली आणि अशा विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं.
ए तो ना ए उठ ना बे. ए टाका टाका टाका. ए साईडला साईडला. ए
त्यामुळे मी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले तसेच या भारतभराचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आणि ह्या भारताचे जे पूर्वी होऊन गेलेले भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन या सर्वांचे मी आभार मानतोय. आणि तुम्ही सर्व मुला मुलींनी मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतोय.
ए चल, टाका टाका टाका.
त्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you.